कुणीही आपल्याला असू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फालून संपून पोचो आणि आज इथं आलो त्याचं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि ही जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न शोभणार आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान उभे आहेत त्यांच्या मुलींनी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारावृत्तीला फार उंची मुलींच्यासाठी त्याची सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही ऐकते नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक वृत्तांच्या संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण करत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे दूर करू एवढंच हे सगळं सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार खोला दे नाही हा विश्वास देतो सर दे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका